श्री गुरुभ्यो नमः. ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. नमस्कार, मी रवींद्र अनगळ गुरुजी आपल्या Pooja Archa या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आत्तापर्यंत आपण वातावरण शुद्धीपर्यंत आलो होतो. आता यानंतर मुख्य षोडशोपचार पूजेला प्रारंभ होत आहे. कोणत्याही पूजनाची सुरुवात आपण ज्या देवतांचे पूजन करत आहोत त्या देवतांचं ध्यान करायचं आहे. तर ध्यान करण्यासाठी आपण अक्षता हातात घ्यायच्या आहेत.
ॐ गजवदनमचिन्त्यं तीक्ष्णदंष्ट्रं त्रिनेत्रं बृहदुदरमशेषं भूतिराजं पुराणम् अमरवरसुपूज्यं रक्तवर्णं सुरेशं पशुपतिसुतमीशं विघ्नराजं नमामि. ॐ भूर्भुवस्वः श्रीसिद्धिविनायकदेवताभ्यो नमः. ध्यायामि, ध्यानार्थे अक्षतान् समर्पयामि.
ध्यान करताना असा भाव मनात ठेवावा, हे देवा, किंवा ज्या देवतेचं पूजन करीत आहे किंवा आज सिद्धिविनायकाचं देव पूजन करत आहे त्या सिद्धिविनायकाला अशी प्रार्थना करायची, हे देवा, रिद्धी सिद्धी सहित आपण सर्व देवतांनी माझ्या पूजन विधीचा स्वीकार करण्यासाठी आपण येथे उपस्थित राहावे असा मनात भाव करून हातातल्या अक्षदा आपण ज्या देवतेचं पूजन करत आहोत, म्हणजे आज आपण गणपतीचं पूजन करत आहोत, त्या गणपतीचा पूजनाच्या पायापाशी व्हायच्या.
अस्मिन् मूर्तौ रिद्धि सिद्धि सहितं साङ्गं सपरिवारं सायुधं सशक्तिकम् आवाहयामि.
दुसरी गोष्ट म्हणजे अजून ह्यापेक्षा चांगली सुधारणा म्हणजे ज्या देवतेला जी वनस्पती प्रिय असेल ती वनस्पती हातात घेऊन सुद्धा आपण ध्यान करू शकतो. आता उदाहरणार्थ गणपतीला दुर्वा प्रिय आहेत, तर त्या अशा वेळेला आपण ह्या दुर्वा अशा हातात घेऊन सुद्धा गणपतीचं ध्यान करू शकतो आणि ध्यान झाल्यानंतर गणपतीला आपण दुर्वा वाहू शकतो. आता ह्यानंतर ध्यान झाल्यानंतर गणपतीचं पूजन करण्यासाठी गणपतीसाठी जे आसन मी केलेलं आहे या ताम्हणामध्ये, त्या ताम्हणामध्ये त्या आसनावरती आपल्याला ती मूर्ती ठेवायची आहे.
आता आपण गणपतीला आवाहन करायचं आहे की आता आम्ही तुमची पूजा सुरू करीत आहोत, तर या पूजनाचा स्वीकार करण्यासाठी आपण उपस्थित राहा म्हणून आवाहन करायचे. आणि त्या आव्हानासाठी मी तुम्हाला मनोमन दुर्वा समर्पण करीत आहे. दुर्वा समर्पण करताना आपल्या उजव्या हाताच्या अनामिका, मध्यमा आणि अंगुष्ठ या तीन बोटांमध्ये दुर्वा धरायच्या आणि दुर्वांच्या अग्रभागी आपली दृष्टी ठेवून ध्यान करावे.
आगच्छ देवदेवेश तेजोराशे जगत्पते क्रियमाणां मया पूजां गृहाण सरस्वत्तम. ॐ भूर्भुवस्वः श्री सिद्धिविनायकदेवताभ्यो नमः. आवाहयामि. आवाहनार्थे दूर्वाङ्कुरान् समर्पयामि.
आता देवतेसाठी आपण अगोदरच आसन तयार केलेलं आहे, तरीसुद्धा आपण हातामध्ये अक्षदा घेऊन थोडंसं त्याच्यापुढे आपण आसनासाठी आपण अक्षदा व्हायच्या.
नानारत्नसमायुक्तं कार्तस्वरविभूषितम् आसनं देवदेवेश प्रीत्यर्थं प्रतिगृह्यताम्. ॐ भूर्भुवस्वः श्रीसिद्धिविनायकदेवताभ्यो नमः. आसनार्थे अक्षतान् समर्पयामि.
अक्षदा वाहून नमस्कार करायचा आहे. ज्याप्रमाणे आपल्याकडं कोणी पाहुणे आल्यावरती आपण त्यांचं पाहुण्यांचं स्वागत, पाय धुवा, हातावरती पाणी घ्या, प्यायला पाणी घ्या, सुगंधी पाण्याने हात धुवा, याप्रमाणे आपण त्यांचं ज्याप्रमाणे स्वागत करतो त्याचप्रमाणे प्रत्यक्ष देवी देवता आपल्या घरामध्ये आलेल्या आहेत अशी भावना करून आपण त्यांचं पूजन करतोय. तर पूजनासाठी यानंतरचा उपचार पाद्य उपचार आहे. म्हणजे काय, तर पळीपळीने त्या देवतेंच्या पायावरती पाणी अर्पण करणे. मनामध्ये असा भाव ठेवायचा की प्रत्यक्ष देवतांचे मी पायच धुत आहे.
पाद्यं गृहाण देवेश सर्वक्षेम समर्थपो भक्त्या समर्पितं देवलोकनाथ नमोऽस्तु ते. ॐ भूर्भुवः स्वः श्री सिद्धिविनायकदेवताभ्यो नमः. पादयोः पाद्यं समर्पयामि.
त्या देवतेविषयी जास्तीत जास्त आदरभाव अजून व्यक्त करण्याकरता देवतांना एक सुगंधित पाणी, म्हणजे त्या पाण्यामध्ये अष्टगंध किंवा केशर, हळद कुंकू, अक्षदा, फूल वगैरे घालून अर्घ्य तयार केलं जातं. ती अर्घ्य वाहिल्यावरती त्या देवतेचा आपल्या मनामध्ये जास्तीत जास्त आदरभाव निर्माण होतो. त्या श्रद्धेने आपण या देवतांसाठी अर्घ्य द्यायचं आहे. त्या अर्घ्य देताना मूर्तीच्या हातावर अर्घ्य द्यायचा आहे.
नमस्ते देवदेवेश नमस्ते धरणीधर नमस्ते जगदाधार अर्घ्यन्नः प्रतिगृह्यताम्. ॐ भूर्भुवः स्वः श्री सिद्धिविनायकदेवताभ्यो नमः. हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि.
देवतांना पिण्यासाठी औषधीयुक्त पाणी द्यायचं आहे. ते औषधीयुक्त म्हणजे आपल्या पूजन विधीमध्ये कापूर हा जास्तीत जास्त औषधी समजला जातो, त्यामुळे भीमसेनी कापूर, तो भीमसेनी कापुराची पूड ह्या पाण्यामध्ये घालून ते पाणी देवांना पिण्यासाठी द्यायचं आहे. म्हणजे मूर्तीच्या चेहऱ्याजवळ नेऊन ते पाणी तामणामध्ये सोडायचं आहे आणि अशी भावना ठेवायची आहे की ते पाणी मी प्रत्यक्ष देवतांना पिण्यासाठी देत आहे.
कर्पूरवाससं तोयं मन्दाकिन्याः समारुतम् आचमिदां जगन्नाथ मयां दत्तं हि भक्तिताः. ॐ भूर्भुवः स्वः श्रीसिद्धिविनायकदेवताभ्यो नमः. आचमनीयं समर्पयामि.
नंतर देवतांना स्नान घालायचं आहे. मगाशी आपण पाणी अभिमंत्रित करून घेतलेलं आहे, तेच पाणी या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्या पाण्याने स्नान घालायचं आहे. 5 वेळेला मूर्तीच्या डोक्यावरती पाणी वाहायचं आहे.
गंगा सरस्वती रेवा पयोष्णी नर्मदा जलैः स्नापितोऽसि मया देव तथा शान्तिं कुरुष्व मे. गङ्गे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु. ॐ भूर्भुवः स्वः श्रीसिद्धिविनायकदेवताभ्यो नमः. स्नानीयं समर्पयामि.
यानंतर पंचामृत स्नान घालायचं आहे. पंचामृत वाहण्याचा उद्देश म्हणजे आपल्या शरीरातील पंचकोश जे असतात त्या पंचकोशांची शुद्धी असते. पंचकोश म्हणजे कोणते? तर आपल्या नाभिस्थानाच्या इथं अन्नमय कोश असतो, या ठिकाणी प्राणमय कोश असतो, या ठिकाणी मनोमय कोश असतो, या ठिकाणी विज्ञानमय कोश असतो आणि या ठिकाणी आनंदमय कोश असतो. आणि ह्या 5 कोशांचं शुद्धीकरण होण्यासाठी पंचामृत वाहतो. पंचामृतापैकी दूध म्हणजे अन्नमय कोशाचं प्रतीक आहे, दही म्हणजे प्राणमय कोशाचं प्रतीक आहे, साखर म्हणजे मनोमय कोशाचं प्रतीक आहे, मध म्हणजे विज्ञानमय कोशाचं प्रतीक आहे आणि तूप म्हणजे आनंदमय कोशाचं प्रतीक आहे. हे पंचामृत वाहिलं म्हणजे आपल्या पंचकोशांची शुद्धी होते अशी श्रद्धा आहे. आता प्रत्येक वेळेला दूध वेगळं, दही वेगळं, मध वेगळं, साखर वेगळं, दही वेगळं, हे वेगवेगळे 5 पदार्थ घेणं प्रत्येक वेळा शक्य नसतं. त्यावेळेला मग आपण 5 पदार्थ एकत्र करून आपण हे पंचामृत स्नान घालायचं आणि पुन्हा 5 वेळा पाणी घालायचं. किंवा दुसरा पर्याय म्हणजे एक एक पळी पंचामृत व्हायचं आणि एक एक पळी पाणी व्हायचं, असंही करताना पूजा होते. आणि प्रत्येक स्नान झाल्यानंतर प्रत्येकाला गंधफूल वाहून त्याची आपण पूजा करायची असते. आता आपण पहिलं दूध वाहणार आहोत आणि नंतर मग पुन्हा पाणी वाहणार.
कामधेनु समुद्भूतं देवर्षे पितृतृप्तिदं पयोर्दामि देवेश स्नानार्थं प्रतिगृह्यताम्. ॐ भूर्भुवस्वः श्रीसिद्धिविनायकदेवताभ्यो नमः. पयस्नानं समर्पयामि. पयस्नानान्तरेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि. शुद्धोदकस्नानान्तरेण आचमनीयं समर्पयामि. सकलपूजार्थे गन्धाक्षतपुष्पं समर्पयामि. चन्द्रमण्डलसङ्काशं सर्वदेव प्रियं दधि स्नानार्थं ते मया दत्तं प्रीत्यर्थं प्रतिगृह्यताम्. ॐ भूर्भुवस्वः श्रीसिद्धिविनायकदेवताभ्यो नमः. दधिस्नानं समर्पयामि. दधिस्नानान्तरेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि. शुद्धोदकस्नानान्तरेण आचमनीयं समर्पयामि. सकलपूजार्थे गन्धाक्षतपुष्पं समर्पयामि. आज्यं सुराणामाहार आज्ययज्ञे प्रतिष्ठितम् आज्यं पवित्रं परमं स्नानार्थं प्रतिगृह्यताम्. ॐ भूर्भुवस्वः श्रीसिद्धिविनायकदेवताभ्यो नमः. घृतस्नानं समर्पयामि. घृतस्नानान्तरेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि. शुद्धोदकस्नानान्तरेण आचमनीयं समर्पयामि. सकलपूजार्थे गन्धाक्षतपुष्पं समर्पयामि. सर्वौषधिसमुत्पन्नं पीयूषसदृशं मधु स्नानार्थं ते प्रयच्छामि गृहाण परमेश्वर. ॐ भूर्भुवस्वः श्रीसिद्धिविनायकदेवताभ्यो नमः. मधुस्नानं समर्पयामि. मधुस्नानान्तरेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि. शुद्धोदकस्नानान्तरेण आचमनीयं समर्पयामि. सकलपूजार्थे गन्धाक्षतपुष्पं समर्पयामि. इक्षुदण्डसमुद्भूतदिव्यशर्करया हरिं स्नापयामि सदा भक्त्या प्रीतो भव सुरेश्वर. ॐ भूर्भुवस्वः श्रीसिद्धिविनायकदेवताभ्यो नमः. शर्करास्नानं समर्पयामि. शर्करास्नानान्तरेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि. शुद्धोदकस्नानान्तरेण आचमनीयं समर्पयामि. सकलपूजार्थे गन्धाक्षतपुष्पं समर्पयामि.
गंधोदक.
गन्धद्वाराहं दुरादर्शां नित्यपुष्टां करीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तां योपभये श्रियम्. ॐ कर्पूरैलासमायुक्तं सुगन्धिद्रव्यसंयुतं गन्धोदकं मया दत्तं स्नानार्थं प्रतिगृह्यताम्. ॐ भूर्भुवस्वः श्रीसिद्धिविनायकदेवताभ्यो नमः. गन्धोदकस्नानं समर्पयामि. गन्धोदकस्नानान्तरेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि. शुद्धोदकस्नानान्तरेण आचमनीयं समर्पयामि. सकलपूजार्थे गन्धाक्षतपुष्पं समर्पयामि.
आता यानंतर जे काही स्नान झालेलं आहे त्यानंतर स्वल्प पूजा असते, म्हणजे पहिली पंचोपचार पूजाची करायची असते, ते आपण करून घेऊया.
ॐ भूर्भुवस्वः श्री सिद्धिविनायकदेवताभ्यो नमः। गन्धाक्षतपुष्पं समर्पयामि। ॐ भूर्भुवस्वः श्री सिद्धिविनायकदेवताभ्यो नमः। धूपं समर्पयामि। ॐ भूर्भुवस्वः श्री सिद्धिविनायकदेवताभ्यो नमः। दीपं समर्पयामि।
अशा प्रकारे आपण पंचामृत स्नान, गंधोदक स्नान झाल्यानंतर आपल्या देवतांना नैवेद्य समर्पण करायचा. पहिला तो पहिला नैवेद्य आणि पूजा झाल्यानंतर दुसरा नैवेद्य, असे दोन नैवेद्य आपण समर्पण करतो. तर पहिला जो नैवेद्य आहे हा पंचामृतचा नैवेद्य आपण समर्पण करतो. नैवेद्य समर्पण करण्यासाठी आपण पहिलं मंडल करायचं. पहिले तसं थोडंसं पाणी घ्यायचं आणि ह्या अनामिकेने थोडंसं पाणी घेऊन असं चौकोन करायचा, तो भरीव करायचा चौकोन, पोकळ असता कामा नये, असा भरीव चौकोन करायचा. त्याच्यानंतर मग ही पंचामृतची वाटी आपण त्याच्यावरती ठेवायची. नंतर हातात पाणी घ्यायचं. पाणी फिरवताना आपल्या नखांना नैवेद्य फिरवताना पाणी लागणार नाही याची काळजी घ्यायची. त्याचं कारण असं आहे की नैवेद्य समर्पण करताना जर नखांना आपलं जर पाणी गेलं तर जो नैवेद्याचा काही अंशतः भाग जो असतो त्या वातावरणामध्ये जर काही अशुभ शक्ती, प्रतिकूल शक्ती असते तर त्या शक्ती निवारण करण्यासाठी तो अंशतः भाग जातो किंवा ती शक्ती ती घेऊन जाते नैवेद्यातला भाग. म्हणून नैवेद्य समर्पण करताना नखाला पाणी लागणार नाही याची आपण काळजी घ्यायची. असं पाणी हातामध्ये घ्यायचं आणि बरोबर व्यवस्थित असं पाणी फिरवायचं एकदा. त्यानंतर ज्याप्रमाणे आपल्याला जेवताना आपण पाणी पितो त्याप्रमाणे देवाला सुद्धा जेवताना पाणी लागणार मध्ये, मग त्यासाठी आपण हातावरून तामणात पाणी सोडायचं. त्यावेळी आपण नैवेद्यामध्ये पाणीयम समर्पयामी असं आपण म्हणतो, बरोबर. आता आपण नैवेद्याची प्रत्यक्ष कृती करूया.
ॐ भूर्भुवः स्वः श्रीसिद्धिविनायकदेवताभ्यो नमः. नैवेद्यार्थे पञ्चामृतनैवेद्यं समर्पयामि. ॐ प्राणाय स्वाहा, ॐ अपानाय स्वाहा, ॐ व्यानाय स्वाहा, ॐ उदानाय स्वाहा, ॐ समानाय स्वाहा, ॐ ब्रह्मणे नमः. नैवेद्ये मध्ये पानीयं समर्पयामि. पुनः ॐ प्राणाय स्वाहा, ॐ अपानाय स्वाहा, ॐ व्यानाय स्वाहा, ॐ उदानाय स्वाहा, ॐ समानाय स्वाहा, ॐ ब्रह्मणे नमः. उत्तराभूषणं समर्पयामि. हस्तप्रक्षालनं समर्पयामि. मुखप्रक्षालनं समर्पयामि. करोद्वर्तनार्थे पुष्पद्वारा चन्दनं समर्पयामि. मुखवासार्थे पूगीफलताम्बूलं सुवर्णपुष्पार्थे व्यावहारिकद्रव्यं समर्पयामि. श्रीसिद्धिविनायकदेवताभ्यो नमः.
नैवेद्य समर्पण केल्यानंतर आपण हातावरनं पाणी सोडलं म्हणजे काय केलं, तर जसं आपण जेवण झाल्यावरती हात धुतो, तोंड धुतो, चूळ भरतो, त्यानंतर हाताला अत्तर वगैरे लावतो, नंतर आपण विडा घेतो, तर ते सगळे उपचार आपण देवाला समर्पण केले. मग हातावर हस्तप्रक्षालन म्हणजे हात धुण्यासाठी पाणी, मुखप्रक्षालन तोंड धुण्यासाठी पाणी, चंदन हाताला लावायचे, मूर्तीच्या हाताला चंदन, देवाच्या हाताला चंदन लावण्यासाठी आपण पाणी सोडलं. प्रत्येक वेळा प्रत्यक्ष चंदन मिळत नाही, त्याचा अभाव असेल तर आपण त्यासाठी पाणी सोडतो. परंतु हे जर आपल्याला मिळत नसेल तर आपण जे काही गंध केलेलं असेल, उगाळलेलं गंध असेल, ते गंध आपण फुलाला लावायचं आणि ते फूल आपण देवाला वाहतो. आणि हे झाल्यानंतर आपण विडा समर्पण करतो. जसं आपण तांबूल घेतो जेवल्यानंतर, तसं तो हा विडा इथं समर्पण करायचा. आणि प्रत्येक वेळेला सुवर्णाचं फूल द्यायला सांगितलेलं आहे. ते सुवर्णाचं फूल तर आपल्याला आत्ताच्या काळात शक्य नाही, कारण पूजा करताना काय म्हणजे यथा कालानुसारेन, जसा काळ असेल त्याप्रमाणे पूजेमध्ये बदल झाले, त्यानुसार प्रत्यक्ष सोन्याचं फूल आपण अर्पण करू शकत नाही. परंतु त्याऐवजी आत्ता चलनात असलेलं व्यावहारिक द्रव्य मात्र मी समर्पण करू शकतो. त्यासाठी आपण हे व्यावहारिक द्रव्य ठेवलेलं आहे आणि मी आता समर्पण करतो. त्यासाठी आम्ही या विड्यावरती एक पाणी सोडलं. मागाचा जो विडा होता तो अगोदर सुरुवातीचा जो विडा होता तर आपण केलेलं कर्म समर्पण करण्यासाठी होता, आणि आत्ताचा जो विडा दिलेला आहे तो विडा जेवणानंतर आपण मुखशुद्धीसाठी तांबूल देतो, त्यासाठी तो आपण विडा दिलेला आहे. अशा प्रकारे पंचामृत स्नान झालेलं आहे. आता हे झाल्यानंतर ही फुलं आपल्याला बाजू काढून ठेवायची, मूर्ती स्वच्छ धुवायची आहे. मूर्ती चांगली स्वच्छ करून त्याच्यावरती अभिषेक घ्यायचा आहे. अभिषेक आपण पाण्याचा घेऊ शकतो किंवा दुधाचा घेऊ शकतो, ऊसाचा रसाचा घेऊ शकतो.
उन्हाळ्यामध्ये जेव्हा आंब्याचा सीझन असतो आमरसाचा पण अभिषेक घेतात. जो आपल्याला उपलब्ध पदार्थ असेल त्याने अभिषेक करावा. आपण सध्या पाण्याचा अभिषेक करणार आहोत. तर त्यासाठी फुलं सगळी आधी बाजूला घ्यायची. तर त्या अगोदर जे काही आपण पूजन केलेलं आहे त्या पूजनामध्ये या सर्व पदार्थांमध्ये दैवी अंश आलेला असतो. हा दैवी अंश आपल्या शरीरामध्ये जावा म्हणून काय करायचं की फुलं जी आहेत ती सर्व फुलं आपण एकत्र करायची सगळी अशी. आणि या फुलांचा असा वास घ्यायचा आणि वास घेताना हरिओम असं म्हणायचं.
उत्तरे निर्माल्यं विसृज्य अभिषेकस्नानं कुर्यात्.
नंतर ही फुलं आपल्या डाव्या बाजूला काढून ठेवायची. आता इथे जे पातेलं आहे पाणी काढलेलं त्याच्यामध्ये आपण हे फुलं सगळे ठेवूया. पंचामृतची वाटी आपण खाली काढून ठेवूया, बाजूला करूया. आता आपण मूर्ती स्वच्छ करूया. पहिली मूर्ती स्वच्छ केल्यानंतर एक दुसरं एक स्वच्छ तामण घ्यायचं असतं आणि त्या ताम्हणामध्ये आपण मूर्तीला अभिषेक करायचा असतो. मगाशी जसं आसन केलं होतं तर त्याचप्रमाणे आपण हे थोडंसं अक्षतांचं आसन तयार करूया. त्याच्यावरती ही मूर्ती आपण ठेवायची आहे. अभिषेक करताना पुरुष सूक्त, स्त्री सूक्त, रुद्र, पवमान यापैकी जी तुम्हाला शक्य असतील ती सूक्त म्हणायची. काही शक्य नसेल तर सद्गुरू नामस्मरण करायचं किंवा ज्या देवतेंचं पूजन आहे त्या देवतेचा ध्यान मंत्र म्हणायचा. तेही शक्य नसेल तर मनातल्या मनामध्ये नुसता ओंकार करून सुद्धा पाणी तुम्ही गणपतीवर त्या मूर्तीवरती आपण वाहू शकता. जे तुम्हाला शक्य असेल ते मनामध्ये फक्त भाव पाहिजे, त्या भावाने आपण त्या देवतांना स्नान घालायचं आहे. आता ही गणेशाची मूर्ती असल्यामुळं आपण अथर्व शीर्षाने आपण स्नान घालूया.
ॐ नमस्ते गणपतये, त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यं। ऋतं वच्मि सत्यं वच्मि। अवत्वं माम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुशानमवशिष्यम् अवपश्चातात् अवपुरस्तात् अवोत्तरातात् अवदक्षिणातात् अवचोर्ध्वातात् अवाधरातात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्। त्वं वाग्मयस्त्वं चिन्मयः, त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः, त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि, त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि, त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि। सर्वं जगर्दं त्वत्तो जायते, सर्वं जगर्दं त्वत्तस्तिष्ठति, सर्वं जगर्दं त्वयि लयमेषते, सर्वं जगर्दं त्वयि प्रत्येते। त्वं भूमिरापो नलो नीलो नभः, त्वं चत्वारि वाक्पदानि, त्वं गुणत्रयातीतः, त्वं देहत्रयातीतः, त्वं कालत्रयातीतः, त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं, त्वं शक्तित्रयात्मकः, मां योगिनो ध्यायन्ति नित्यं। त्वं ब्रह्मा स्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मभूर्भुवस्वरो। गणादीन् पूर्वमच्चार्य वर्णाधीन् तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन्दुलसितं तारेण रुद्धम् एतत्तव मनस्वरूपं। गकारः पूर्वरूपम्, अकारो मध्यमरूपम्, अनुस्वारः शान्तिरूपं, बिन्दुरुत्तररूपं, नादः सन्धानं, संहिता सन्धिः, सैषा गणेशविद्या गणकर्षिः, निःश्रुद्गायत्री छन्दः, गणपतिर्देवता। ॐ गं गणपतये नमः। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्। एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारणं रथं च वरदं हस्तैर्बिभ्राणं मूषकध्वजं रक्तलम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम्। आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृतयः पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः। नमो व्रातपतये, नमो गणपतये, नमः प्रमथपतये, नमस्ते अस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमः। अमृताभिषेकोऽस्तु। शान्तिः पुष्टिस्तुष्टिश्चास्तु। ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः। ॐ भूर्भुवस्वः श्रीसिद्धिविनायकदेवताभ्यो नमः। अभिषेकस्नानं समर्पयामि।
अशा प्रकारे अभिषेक झाल्यानंतर गरम पाण्याचं सुद्धा स्नान घालायचं असतं. तर हे गरम पाण्याचं स्नान आपण इथं घालूया. त्यावेळेला गरम पाण्यामध्ये अत्तर, कापूर वगैरे मिसळून आपण स्नान घालू.
आपोहिष्ठामयो भुवस्तान ऊर्जे दधातन महेरणाय चक्षसे यो वश्यवतमो रसस्तस्य भारयते हनाः उषतिरीव मातरा तस्मा रङ्गमामवो यस्य क्षयाः यजन्वथ आपो जनयथाः चनाः। ॐ भूर्भुवस्वः श्री सिद्धिविनायकदेवताभ्यो नमः. उष्णोदकस्नानं समर्पयामि. स्नानान्तरेण आचमनीयं समर्पयामि. श्री सिद्धिविनायकदेवताभ्यो नमः.
यानंतर बारीक धार धारायची असते पाण्यावरती, पाण्याने मूर्तीवरती. देवसत्व.
ॐ देवस्य त्वा सवितुः प्रसवेश्विनोर्बाहुभ्यां पूष्णोहस्ताभ्याम् अग्नेस्तेजसा सूर्यस्य वर्चसेन्द्रस्येन्द्रियेणाभिषिञ्चामि. बलायै श्रियै यशसेनाद्याय अमृताभिषेकोऽस्तु. शान्तिः पुष्टिस्तुष्टिश्चास्तु. ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः.
त्यानंतर मूर्ती अलगद उचलून व्यवस्थित स्वच्छ करून अत्तर वगैरे लावून आपण जागेवरती ठेवायची आहे. त्या देवतांचं आसन जे तयार केलेलं आहे तर त्या देवतांना ज्या काही प्रिय वनस्पती असतील त्या आसनाच्या इथं आपण अगोदर ठेवलेल्या आहेत, त्याच्यावरती आपण ही मूर्ती ठेवायची आहे. यानंतर हातामध्ये अक्षता घेऊन या मूर्तीचा सुप्रतिष्ठापनेचा आपण मंत्र म्हणून देवाला तिथं प्रतिष्ठापना करायची आहे.
ॐ श्री श्री ॐ भूर्भुवस्वः श्री सिद्धिविनायकदेवताभ्यो नमः. सुप्रतिष्ठितमस्तु. प्रतिष्ठापनार्थे अक्षतान् समर्पयामि.
अशा प्रकारे आपण पंचामृत स्नान वगैरे घालून मूर्ती जागेवरती ठेवलेली आहे. यानंतरचे उपचार सर्व आपण पुढच्या भागात पाहूया. आज आपण इथं थांबूया. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. श्रीकृष्णार्पणमस्तु.
आजचा हा भाग आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्सद्वारे जरूर कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.